नमस्कार मित्रांनो मित्रांनो नवरात्रीचा हा पवित्र काळ केवळ भक्तीचा उत्सव नाही, तर आपल्या जीवनात नवे अध्याय सुरू होण्याची संधी देखील आहे. माता दुर्गेच्या कृपेने अनेक राशींना या नवरात्रीत सौभाग्य, समृद्धी आणि आनंदाचे वरदान मिळणार आहे. पासष्ट वर्षांनंतर शारदीय नवरात्रीत मंगळागौरी योगाचा निर्माण झाला आहे. सात राशींवर माता गौरीचे दिव्य आशीर्वाद होणार आहेत. होय मित्रांनो, वैदिक ज्योतिष शास्त्रानुसार या वर्षीची शारदीय नवरात्री दोन हजार पंचवीस अत्यंत अद्भुत आणि पवित्र ठरणार आहे, कारण या नवरात्रीत माता गौरीचा दुर्लभ मंगलागौरी योग निर्माण होत आहे, जो तब्बल पासष्ट वर्षांनंतर होत आहे. शास्त्रांमध्ये वर्णन आहे की जेव्हा मंगळागौरी योग निर्माण होतो तेव्हा देवीच्या कृपेने जीवनात समृद्धी, ऐश्वर्य, यश आणि सुखशांतीचा संचार होतो. हा योग भक्तांसाठी वरदानासमान मानला जातो. पासष्ट वर्षांनंतर नवरात्रीत तयार झालेला हा योग प्रत्येक राशीवर परिणाम करणार आहे, पण सात राशींसाठी तो अतिशय खास आणि शुभफलदायी ठरणार आहे. माता अंबेची कृपादृष्टी या नवरात्रीत सात राशींच्या जातकांवर पडणार असून त्यांचे भाग्य उजळणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ही नवरात्री तुमच्यासाठी अतिशय खास असणार आहे. मंगळागौरी योगामुळे तुमच्या जीवनात अनेक मोठे बदल होणार आहेत. होय मित्रांनो, शारदीय नवरात्री हा हिंदू धर्मात विशेष महत्त्व असलेला उत्सव आहे. हा महिना इतका पवित्र मानला जातो की जर कोणी व्यक्ती शुभ कार्य करू इच्छित असेल तर त्यासाठी हा काळ अत्यंत उत्तम मानला जातो. शारदीय नवरात्रीत माता गौरीची उपासना करणेही अत्यंत शुभ मानले जाते. या वर्षी शारदीय नवरात्रीचा प्रारंभ बावीस सप्टेंबरपासून होणार आहे. विशेष म्हणजे या वर्षीची नवरात्री नऊ नव्हे तर दहा दिवसांचा असणार आहे आणि माता गौरीचे आगमन हत्तीवर होणार आहे. मित्रांनो, देवी भागवत पुराणासह अनेक ग्रंथांमध्ये हत्तीला शक्ती, स्थैर्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले गेले आहे. जेव्हा मा दुर्गा हत्तीवर आरूढ होऊन पृथ्वीवर येतात तेव्हा ते अत्यंत शुभ आणि मंगलकारी संकेत मानले जाते. अशी मान्यता आहे की देवीचे हत्तीवर आगमन कृषी, व्यापार आणि कौटुंबिक जीवनात सकारात्मकता आणते. यावर्षी नवरात्रीत पासष्ट वर्षांनंतर मंगळागौरी योग निर्माण होत असल्याने हा अतिशय दुर्लभ संयोग मानला जातो. होय मित्रांनो, जेव्हा नवरात्रीत मंगळ ग्रह आणि चंद्रमा शुभ स्थितीत असतात आणि विशेषतः गौरी पूजेच्या दिवशी हा संयोग बनतो, त्याला मंगळागौरी योग म्हणतात.
हा योग धन, वैभव, आरोग्य, सुख आणि यश देणारा मानला जातो. तर चला मित्रांनो, पुढे जाणून घेऊया की मंगलागौरी योगामुळे कोणत्या सात राशींना माता गौरीचे दिव्य आशीर्वाद लाभणार आहेत. पण त्याआधी खरी श्रद्धा ठेवून कमेंट बॉक्समध्ये जय माता गौरी नक्की लिहा. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. नंबर एक, मेष राशी. मेष राशीच्या जातकांसाठी ही नवरात्री वरदानासमान ठरणार आहे. होय मित्रांनो, या नवरात्रीत जगज्जननी माता ब्रह्मचारिणीची कृपा तुमच्यावर होणार आहे, ज्यामुळे तुमचे नशीब नव्या रंगात खुलणार आहे. तुम्हाला नवनवे यश मिळतील आणि तुम्ही जे काही कार्य हातात घ्याल त्यात यश प्राप्त होईल. माता ब्रह्मचारिणीच्या कृपेने रोजगारात मोठी वाढ होणार आहे. नवरात्रीचे नऊ दिवस तुमच्यासाठी अतिशय खास ठरणार आहे. व्यवसायातही तुम्हाला मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. माता गौरीच्या कृपेने तुम्ही नवे विचार साकार करू शकाल. या नवरात्रीत तुम्हाला संतानाकडून मोठी आनंदवार्ता मिळू शकते, ज्यामुळे मन प्रसन्न होईल. तसेच तुम्ही मांगलिक कार्यासाठी प्रवासालाही जाऊ शकता. देवीच्या दर्शनाची इच्छा मनात राहील. जे जातक परदेशात नोकरी करण्याचे स्वप्न पाहत आहेत आणि त्यासाठी मेहनत करत आहेत, त्यांनाही यश मिळू शकते. व्यवसाय क्षेत्रातही तुम्हाला चांगला लाभ होईल. तुमच्या प्रतिभेमुळे तुम्ही एखादा मोठा प्रोजेक्ट किंवा ऑर्डर मिळवू शकाल. आर्थिक स्थिती मजबूत राहील. मित्रांच्या मदतीने तुम्ही उत्तम उत्पन्न मिळवाल. आरोग्यही चांगले राहील. मात्र बदलत्या हवामानात थोडी काळजी घेणे आवश्यक राहील. शारीरिक त्रासांपासून सुटका मिळण्याची शक्यता आहे. या नवरात्रीत माता ब्रह्मचारिणीची कृपा विशेषतः मेष राशीवर राहणार आहे. नंबर दोन, मिथुन राशी. मिथुन राशीच्या जातकांना सांगू इच्छितो की या शारदीय नवरात्रीत माता कुष्मांडाची विशेष कृपा तुमच्यावर होणार आहे. होय मित्रांनो, असे म्हटले जाते की ज्या कोणावर माता कुष्मांडाची कृपा होते त्यांच्या जीवनातील आर्थिक समस्या संपतात आणि त्यांच्या घरी देवी लक्ष्मीचे वास्तव्य होते. मिथुन राशीवाल्यांनो, आता तुमच्या सर्व अडचणी माता कुष्मांडाच्या कृपेने दूर होणार आहेत आणि तुम्हाला एखादी मोठी आनंदवार्ता मिळणार आहे. या नवरात्रीत विवाहयोग्य जातकांच्या जीवनातील अडथळे दूर होतील आणि विवाहयोग निर्माण होतील. तसेच जर तुम्ही बराच काळ नवी नोकरी किंवा रोजगार शोधत असाल तर माते कृपेने तुम्हाला योग्य संधी मिळेल, ज्यातून तुम्ही लाभ कमवाल. कौटुंबिक मतभेदही संपतील. व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी या काळात कमाई करण्याच्या अनेक सुवर्णसंधी निर्माण होतील आणि उत्पन्नात वाढ होईल. विद्यार्थी वर्गात काहीतरी नवे शिकण्याची इच्छा अधिक शिक्षणाकडे लक्ष केंद्रित करण्यास प्रेरित करेल.
घरात तुमचा मानसन्मान वाढेल आणि लोक तुमच्या बोलण्याने प्रभावित होतील, ज्यामुळे समाजात तुमचे नाव होईल. मिथुन राशीवाल्यांनो, माता कुष्मांडाच्या कृपेने बराच काळ अडकलेले पैसेही तुम्हाला परत मिळू शकतात. त्यासोबतच तुम्ही भविष्याबाबत एखादा मोठा निर्णयही घेऊ शकता. व्यवसायातही भरपूर लाभ होण्याची शक्यता आहे. थोडे आशावादी राहा. येणारा काळ तुमच्यासाठी अत्यंत लाभदायी ठरू शकतो. असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही की या नवरात्रीत माता कुष्मांडाची कृपा विशेषतः मिथुन राशीवर होणार आहे. नंबर तीन, सिंह राशी. सिंह राशीवाल्यांना सांगू इच्छितो की या नवरात्रीत माता हिमालयपुत्री म्हणजेच शैलपुत्रीचे आशीर्वाद तुम्हाला पहिल्याच दिवशी मिळणार आहेत, ज्यामुळे तुमच्या जीवनात मोठे बदल होणार आहेत. मातेच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात प्रगतीचे मार्ग खुलतील. सिंह राशीवाल्यांनो, बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून तुमचा दिवस वरदानासारखा ठरणार आहे. भाग्याचा पूर्ण साथ मिळाल्यामुळे तुमच्या इच्छा पूर्ण होतील आणि नवा व्यवसाय सुरू करण्याची संधीही मिळेल. जीवनात तुम्ही नियमकायद्यांचे पालन कराल आणि सर्वांच्या गरजांचा विचार कराल. व्यापारी वर्गाने लाभ मिळवण्यासाठी प्रत्येक पाऊल विचारपूर्वक उचलले पाहिजे. तुम्ही तुमची ओळख निर्माण करण्यात यशस्वी व्हाल. नोकरी करणाऱ्या जातकांना दुसऱ्या कंपनीतून चांगल्या उत्पन्नाचे ऑफर मिळू शकते, ज्यामुळे करिअरमध्ये उन्नती होईल. तुमच्या मनात आणि विचारात अधिकाधिक पैसा मिळवण्याची प्रेरणा असेल आणि तुम्ही त्या दिशेने प्रयत्नही कराल. आईवडिलांचे आशीर्वाद मिळतील आणि भाऊ-बहिणींसोबतचे संबंध चांगले राहतील. जीवनसाथीसोबत तुम्ही एखाद्या संपत्तीच्या खरेदीची योजना आखू शकता. सिंह राशीवाल्यांनो, जर तुम्ही वर किंवा वधूच्या शोधात असाल तर माता दुर्गेच्या आशीर्वादाने ते स्वप्न लवकरच पूर्ण होईल. मित्रांनो, जर तुम्हाला तुमची मनोकामना पूर्ण करायची असेल तर माता दुर्गेच्या मंदिरात जाऊन फक्त एक चुनरी अर्पण करा. माता नक्कीच या नवरात्रीत तुमची इच्छा पूर्ण करतील. नंबर चार, कर्क राशी. कर्क राशीवाल्यांना सांगू इच्छितो की या नवरात्रीत तुम्हाला जगज्जननी विशाल स्वरूप माता कात्यायनीची विशेष कृपा लाभणार आहे. होय मित्रांनो, तुमच्या राशीचे सर्व दोष आता संपणार आहेत. माता कात्यायनीच्या कृपेने या नवरात्रीत तुम्हाला मोठे यश मिळणार आहे. व्यापाऱ्यांसाठी हा काळ चांगला राहील. तुमच्या व्यवसायात वाढ होईल आणि आर्थिक स्थितीत सुधारणा दिसून येईल. माता कात्यायनीच्या कृपेने तुमचे कौटुंबिक जीवनही सुखी राहील. परिवारासोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. वैवाहिक जीवनातील समस्या संपतील. विदेशात शिक्षण घेण्याची इच्छा असलेल्या मुलांना यश मिळेल. उत्पन्नाचे नवे स्रोत निर्माण होतील, ज्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि घरात भरभराट वाढेल.
या नवरात्रीत तुमच्या घरी एखादे मांगलिक कार्यही आयोजित होऊ शकतो. तुम्ही या कार्यात उत्साहाने सहभागी व्हाल आणि मातेकडून आशीर्वाद मिळवाल. कर्क राशीवाल्यांनो, या नवरात्रीतील शुभ प्रभाव तुमच्यावर विशेषतः राहणार आहे. नंबर पाच, मकर राशी. मकर राशीच्या जातकांना सांगू इच्छितो की हे वर्ष आणि हा पर्व विशेष आहे, कारण पासष्ट वर्षांनंतर मंगळा गौरी योग तयार होत आहे, जो जगज्जननी माता गौरीच्या विशेष कृपेचे द्योतक आहे. हा योग तुमच्या जीवनात नवी ऊर्जा, संजीवनी आणि अफाट संधी घेऊन येणार आहे. माता गौरीची दृष्टी तुमच्यावर विशेषतः राहील, ज्यामुळे जीवनातील अडचणी दूर होतील आणि भाग्याचे नवे दरवाजे उघडतील. मकर राशीच्या जातकांना जगज्जननी माता गौरीची विशेष कृपा प्राप्त होईल, ज्यामुळे तुमचे भाग्याचे तारे आता चमकणार आहेत. माता गौरीच्या कृपेने तुमचे भाग्य आता उघडणार आहे. तुमच्या अडचणीही संपणार आहेत. सप्टेंबर महिन्यातील नवरात्रीच्या पहिल्याच दिवसापासून तुमच्या नशिबात बदल सुरू होणार आहे. माता गौरीच्या आगमनाने तुमच्या घरी देवी लक्ष्मीचे वास्तव्य होईल, ज्यामुळे धनात प्रचंड वाढ होईल आणि तुमची सर्व कामे यशस्वी होताना दिसतील. त्यासोबतच जगज्जननी विशाल स्वरूप माता दुर्गेच्या कृपेने मकर राशीच्या लोकांना व्यापार आणि व्यवसायात वाढ होईल. जे लोक नोकरी करतात त्यांना पदोन्नती मिळेल. जे लोक परदेशात राहून नोकरी करू इच्छितात किंवा शिक्षण घेऊ इच्छितात त्यांच्यासाठी परदेशात संधी निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मकर राशीच्या लोकांच्या उत्पन्नात वाढ होईल. जे व्यापारी आहेत त्यांच्या व्यापारात अधिक नफा होण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमची सर्व कामे यशस्वीपणे पूर्ण कराल. जगज्जननी माता गौरीची कृपा मकर राशीवाल्यांवर राहणार आहे, ज्यामुळे तुमचे सर्व दुःखदर्द आणि अडचणी संपणार आहेत. तुमच्या खासगी जीवनातील समस्या देखील आता तुमच्या घरातून निघून जाणार आहेत. तुमच्या मुलांनाही माता दुर्गेचे आशीर्वाद मिळतील. वयोवृद्धांच्या आरोग्याची गोष्ट करायची झाल्यास थोडाफार त्रास जाणवू शकतो. माता दुर्गेची कृपा तुम्हा सर्वांवर राहणार आहे. नंबर सहा, वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या जातकांना सांगू इच्छितो की यंदाची नवरात्री तुमच्यासाठी अनेक अर्थाने खास ठरणार आहे. होय मित्रांनो, कारण मंगळा गौरी योग तयार होण्याने मा सिद्धिदात्रीची कृपादृष्टी तुमच्यावर राहणार आहे. जर तुमचा न्यायालय कचेरीत एखादा खटला अनेक वर्षांपासून अडकलेला असेल तर तो निकालही जगज्जननी माता दुर्गेच्या कृपेने तुमच्या बाजूने लागणार आहे, जर तुम्ही न्यायाच्या मार्गावर असाल तर. त्याचबरोबर जे जातक नोकरी, व्यवसाय किंवा शिक्षणाच्या क्षेत्रात अनेक काळापासून अडचणींना सामोरे जात होते, त्यांचे त्रासही आता माता दुर्गेच्या कृपेने संपणार आहेत.
ही नवरात्री तुमच्या घरी अनेक प्रकारच्या आनंदाचे क्षण आणणारी आहे. मात्र जे जातक परदेशात जाऊन नवे यश मिळवू इच्छितात त्यांच्यासाठी हा काळ थोडा कष्टदायक राहील आणि तुम्हाला थोडा काळ प्रतीक्षा करावी लागेल. मित्रांनो, तुमच्या भावंडांमध्ये अनेक काळापासून चालू असलेले प्रश्न आता संपणार आहेत. माता चंद्रघंटेच्या कृपेने भावंडांमध्ये प्रेम आणि ऐक्य वाढेल. तुमच्या कुटुंबात एखादा मांगलिक उत्सवही होण्याची शक्यता आहे आणि तुम्ही नवरात्री मोठ्या उत्साहात साजरी करणार आहात. माता दुर्गेच्या आगमनाच्या तयारीमुळे घरात उत्सवाचे वातावरण निर्माण होईल. नंबर सात, मीन राशी. मीन राशीच्या जातकांना सांगू इच्छितो की यंदा मातांचा हत्तीवर शुभ आगमन आणि पासष्ट वर्षांनंतर मंगळा गौरी योग तयार होण्यामुळे माता दुर्गेच्या विशाल स्वरूपाची कृपा तुमच्यावर राहणार आहे. यामुळे तुमच्या अनेक काळापासून चालू असलेल्या आर्थिक समस्या संपतील आणि तुम्ही तुमच्या खासगी जीवनात प्रगती साधाल. त्याचबरोबर तुमच्या घरपरिवारातील अडचणीही संपतील. माता दुर्गेच्या कृपेने आता तुमचे दिवस बदलणार आहेत. शिक्षणाच्या क्षेत्राशी संबंधित लोकांना काही अडथळ्यांना सामोरे जावे लागू शकते, पण वेळेपूर्वीच तुम्ही ते अडथळे सहज सोडवू शकाल. मीन राशीवाल्यांनो, जर तुम्ही अनेक काळापासून रोजगार शोधत असाल तर आता माता दुर्गेच्या कृपेने तुम्हाला चांगली नोकरी मिळणार आहे, ज्यात तुम्ही भरपूर प्रगती कराल आणि लाभ कमवाल. नोकरी करणाऱ्या जातकांसाठी या नवरात्रीत प्रमोशन आणि वेतनवाढीचे योग निर्माण होत आहेत. संतानप्राप्तीची इच्छा असलेल्या जातकांचीही माता दुर्गेच्या कृपेने आता मनोकामना पूर्ण होऊ शकते. असे म्हणता येईल की या नवरात्री मीन राशीवाल्यांच्या जीवनात एखादी खूप मोठी आनंदवार्ता येणार आहे. आरोग्याच्या दृष्टीने ज्येष्ठांच्या आरोग्यात सुधारणा होईल आणि तुम्ही सज्जन माता यांच्या कार्यांमध्ये भाग घ्याल. तसेच तुम्ही निसहाय लोकांची मदत कराल, ज्यामुळे तुम्हाला त्यांचे आशीर्वाद मिळतील. मीन राशीचे जातक, जर तुमच्या मनात एखादी मनोकामना असेल तर मातांच्या मंदिरात जाऊन ते चुनरी चढवा. माता दुर्गेची कृपा तुमच्यावर नक्की होईल. मित्रांनो, या होत्या त्या सात भाग्यवान राशी ज्या राशींवर या नवरात्रीत मा दुर्गेची विशेष कृपा बरसणार आहे. जर तुम्ही ही माता दुर्गेच्या भक्तीत लीन होऊन हा पावन सण साजरा कराल तर नक्कीच तुमच्या जीवनातील दुःख नाहीसे होतील आणि सुखसमृद्धीचा वास होईल. तर मित्रांनो, या सातही राशींवर माता दुर्गेची कृपा अपार आहे. जर आपणही श्रद्धेने, भक्तीने आणि निस्वार्थ भावनेने हा उत्सव साजरा केला तर तुमच्या जीवनातही सुख, समृद्धी आणि शांती नक्कीच नांदेल. या नवरात्रीत माता तुमची प्रत्येक मनोकामना पूर्ण करो, तुमच्या आयुष्यातील सर्व संकट दूर करून आनंदाची किरण पसरवो, हीच प्रार्थना. धन्यवाद. जय माता दुर्गा.